नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूयात. मी हर्षवर्धन, बंगलोरमध्ये राहतो. चार वर्षापासून मी एस्की ग्राफिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत काम करत होतो. मला व माझ्या पूर्ण टीमला माहीत होते की कॉर्पोरेट दर्जेच्या तुलनेत आमचे पगार खूप कमी होते, पण कामाचे जे स्वरूप होते त्या बाबतीत मी खूप समाधानी होतो व कामाचे वातावरण आनंदी होते आणि फक्त व्यवसायाच्या दर्जाप्रमाणे कमी पगाराच्या कारणासाठी नोकरी सोडण्याची माझी इच्छा नव्हती. मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली व ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योतींचे आवाहन करून रोज एकवीस वेळा जय बोलो प्रार्थनेस सुरुवात केली. मूल्य निर्धारणाच्या एक आठवडा आधी आमच्या टीमच्या प्रमुखांनी बाजारात संबंधित कंपन्यांचे सी टी सी स्टँडर्ड मिळवले आणि विचार विनिमय होण्यासाठी व्यवस्थापनाकडे पाठवले आणि ह्यावेळेस व्यवस्थापनाने विनंती मान्य केली व संपूर्ण टीमचा पगार वीस टक्के वाढवला. विशेषतः माझ्यासाठी माझा पगार पंचवीस टक्के वाढवला होता. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती की जय. धन्यवाद श्री परमज्योती.